नोकरीच्या मागे युवकांनी न धावता स्वतःचा स्वयंरोजगार सुरू करावा यासाठी संत सावतामाळी मंडळ ऐरोली व सुरजन संवेदना फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने स्वयंरोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले. या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता महाराष्ट्र राज्याचे मंत्री मंगल प्रभात लोढा, राज्याचे वनमंत्री व पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, ठाणे जिल्ह्याचे माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी उपस्थित राहून युवकांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी उद्योजक व अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष किरण झोडगे, भाजपचे महामंत्री अनंत सुतार उपस्थित होते. मंडळाचे अध्यक्ष सूर्यकांत थोरात, सचिव रोहित भुजबळ, सुरजन संवेदना फाउंडेशनचे अध्यक्ष चंद्रकांत पवार व अन्य पदाधिकारी यांनी मान्यवरांचे स्वागत केले. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या राज्याच्या महिला उपाध्यक्ष देवकी संतोष शिंदे, भाजप युवा मोर्चाचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट निकेतन पाटील, पुणे जिल्हा मंडळाचे सचिव रवींद्र आवटी तसेच भाजपचे अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. संत सावतामाळी मंडळाचे कार्यकारिणी संपत जाधव, नितीन भास्कर, मारुती बनकर, बाळासाहेब टोपे, साहेबराव बोराडे, विलास अभंग, कृष्णा तांबे, हरिश्चंद्र भुजबळ, इंद्रमती भास्कर, सोमनाथ वाणी, यशवंत चव्हाण, संतोष नारायण शिंदे, सुजाता भुजबळ, अर्चना अभंग, वृषाली भुजबळ तसेच सुरजन संवेदना फाउंडेशनचे पदाधिकारी, सदस्य यांनी विशेष करून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केला.
या मेळाव्याच्या माध्यमात आपण एक मंत्री या नात्याने काय सांगाल?
संत सावतामाळी ही संस्था आहे, त्यांच्या माध्यमातून तरुणांना रोजगार मिळण्याकरता कौशल्य विकास मंत्री आणि स्वयंरोजगार मंत्री मंगल प्रभातजी लोढा यांच्या उपस्थितीमध्ये याचं कार्यक्रम संपन्न झाला. महाराष्ट्र बँक ही लीड बँक आहे आपल्या ठाणे जिल्ह्याकरता. त्यांच्या माध्यमातून राज्य सरकारच्या विविध समाजाकरता ज्या योजना आहेत त्यांचा त्यांनी लाभ घ्यावा, स्वतःच्या पायावर उभं राहावं, नोकरी करण्यापेक्षा लोकांना नोकरी देण्याची भूमिका तुम्ही घ्यावी, अशा प्रकारचा त्या ठिकाणी विचार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशाला संपन्नतेकडे नेण्याचा विचार केला असताना देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली येत्या राहिलेल्या 4 वर्षामध्ये महाराष्ट्रातली बेकारी ही संपूर्ण निर्मूलन होईल आणि सगळे आत्मविश्वासाने काम करतील असा विश्वास मी व्यक्त करतो.
या ठिकाणी स्वयंरोजगार मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. आपण एक महिला आहात, एका पक्षाच्या तुम्ही पदाधिकारी आहात आणि आजची जी परिस्थिती आहे, नोकरी आणि व्यवसाय हा जो प्रत्येकाच्या डोक्यात एक, म्हणजे महिला असेल, पुरुष असेल, युवती असेल, युवक असेल, यांच्या डोक्यामध्ये एक असं बसलेलं आहे की मला शासकीय नोकरीच पाहिजे. मग घरातून बोलतात तू नोकरीच कर, व्यवसाय करू नको. पण आज नोकरीपेक्षा व्यवसायाला सुद्धा फार मोठं एक ज्याला उच्च दर्जा दिला जातो तसा मिळतोय. आपण काय सांगाल या संदर्भात?
खरं तर आज संत सावतामाळी मंडळ ऐरोली व सृजन संवेदना फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने जो हा स्वयंरोजगार मेळाव्याचे आयोजन केलेलं आहे, ही खरं तर काळाची गरज आहे. आजच्या काळात तरुण पिढीला आपल्याला मार्गदर्शन देण्याची ही जी आज हा त्यासाठी हा जो कार्यक्रम आयोजित केला त्याचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे. आणि तुम्ही जर बघितलं असाल तर कार्यक्रमाबरोबरच तुम्ही पहिल्या माळ्यावर जर बघितलं तर सर्व मंडळांचे, महामंडळांचे स्टॉल लावलेले आहेत. म्हणजे केवळ आपण बोलत नाही तर आपण करून दाखवतो याची प्रचिती आज तुम्ही बघितली असेल. प्रत्येक महामंडळाचे प्रतिनिधी आहेत, ते तुम्हाला सर्व माहिती देत आहेत, तुमची नोंदणी करून घेत आहेत. हे आजच्या तरुण पिढीला ह्या गोष्टींची फार गरज आहे. कारण आपण जरी शिक्षण घेत असलो तरी शिक्षणाबरोबर नोकरीचा आणि व्यवसायाचा हा बॅलन्स प्रत्येकाला करता आला पाहिजे. बरीच आत्ताची तरुण पिढी ही व्यवसायाकडे वळत आहे, पण ती व्यवसायाकडे वळत असताना ती दिशाहीन आहे. त्यांना आपला व्यवसाय करत असताना एखादा समजा छोटासा, आपण हल्ली म्हणतो सोशल मीडिया, सोशल मीडिया, सोशल मीडियाचा व्यवसाय करत असताना त्याच्या टेक्निकल गोष्टी, त्याच्यात आर्थिक बाबतीत महामंडळ किंवा सरकार तुम्हाला काय योजना देतं, काय तुम्हाला त्याचे बेनिफिट आहेत किंवा त्या पद्धतीने त्याचा कसा आपण त्याचा फायदा करून घेतला पाहिजे, ही ह्या बाबतीत तरुण पिढीला अवगत नाहीये. तर आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून तरुण पिढी त्याचप्रमाणे महिलांसाठी जे आपण हे आयोजित केलेला आहे हा कार्यक्रम स्वयंरोजगारचा अतिशय सुंदर आहे आणि खऱ्या अर्थाने प्रॅक्टिकली तिथे सगळ्या योजना आणि सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत. तर याची सगळ्यांनी नोंद घ्यावी आणि खरंच या स्वयंरोजगार योजनेचा पुरेपूर फायदा घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करते.
ताई, या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेने सुद्धा विविध योजना राबवलेल्या आहेत, परंतु त्या अद्यापपर्यंत योजना ह्या सर्वसामान्य महिलांपर्यंत किंवा सर्वसामान्य व्यक्तींपर्यंत त्या पोचत नाहीये, तर त्या पोचवण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे?
धन्यवाद.
जे राजकीय क्षेत्रामध्ये असतील, सामाजिक क्षेत्रामध्ये असतील, तर त्यांनी तो पुढाकार घेऊन, जसं आपण म्हणतो की सर्वच याच्यामध्ये प्रगतीपथावर आले पाहिजेत, परंतु त्यांना ते शक्य होत नाही, तर त्या गोष्टी तिथेपर्यंत कशा पोहोचवण्याचा प्रयत्न केला गेला पाहिजे?
तर राज्याचे राष्ट्रीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचप्रमाणे आमच्या बालविकास मंत्री आहेत अदितीताई तटकरे, या वेळोवेळी आम्हाला ह्या संदर्भात मार्गदर्शन करत असतात. बचत गटाच्या माध्यमातून असे अनेक मेळावे मी बेलापूर विधानसभामध्ये भरवत असते. महिलांना आम्ही मार्गदर्शन करत असतो. तर हा आता जो तुम्ही प्रश्न केला हा फक्त महिलांपुरता मर्यादित ठेवून आम्ही हे करतो. पण आज इथे जर आपण बघितलं तर सर्वच महामंडळ, सर्व समाजाचे महामंडळ इथे उपस्थित आहेत, महामंडळाचे प्रतिनिधी इथे उपस्थित आहेत, युवा इथे उपस्थित आहेत, महिला इथे उपस्थित आहेत. तर नक्कीच ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही जे बघितलं याचं अवलंबन आम्ही पुढे बेलापूर विधानसभेमध्ये आपल्या येणाऱ्या निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये करू. तरच तसेच जसं आज आपण संत सावतामाळी आणि सृजन संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने केला, तसेच महानगरपालिका आणि बऱ्याच सामाजिक संस्था यांच्या विद्यमानानेही कार्यक्रम होत असतात आणि आम्ही ते स्थानिक स्तरावर घेत असतो. तर ह्याची पण मी या ठिकाणी सगळ्यांनाच आवाहन करते की पालिका तुम्हाला सहकार्य करतच असते, पण आपण जाऊन तिथे माहिती घेतली पाहिजे. सामाजिक विकास जी शाखा, आपलं जे डिपार्टमेंट आहे महानगरपालिकेचं, ते सी वॉर्ड मध्ये आहे बेलापूरला, तिथे तुम्ही जा, ते सगळे तुम्हाला त्यामध्ये सहकार्य करतात आणि अशा पद्धतीने संयुक्त विद्यमानाने आपण असे कार्यक्रम राबवू शकतो, जेणेकरून आपल्या प्रभागातील, आपल्या भागातील महिलांनाही त्याचा पुरेपूर फायदा घेता येतो.
सर, काय सांगाल की आज तुम्ही व्यापार क्षेत्रामध्ये आहात, अनेक वर्ष झाली तुम्हाला व्यापार क्षेत्रात आहात, विशेष करून म्हणजे मुंबईमधून नवी मुंबईत आलेलं असं APMC market, ज्याला मुंबई उत्पन्न बाजार समिती म्हटलं जातं, अनेक मराठी आपले त्यावेळचे युवक व्यवसाय क्षेत्रात आलेले, आजही नवीन पिढी त्या क्षेत्रात उतरते, परंतु कुठेतरी घसरता थोडासा म्हणजे आपण म्हणतो ना की आजच्या युवा पिढीला त्या क्षेत्रात जसं पूर्वी तुम्ही काम करायचे तसं आता काम करायची त्यांची मानसिकता नाही, व्यवसाय करायची इच्छा आहे परंतु तो व्यवसाय करायला नको असं त्यांना वाटतं. तुम्ही एक अनुभवी व्यापारी व्यावसायिक म्हणून काय सांगाल?
संत सावता मंडळ म्हणजे ज्याला आम्ही भवन आणि हॉल म्हणतो, आज स्वयंरोजगार म्हणून आज सगळे एकत्र येऊन जी आम्हाला संधी दिली का समाजाची सेवा करण्याची, असणाऱ्या उभ्या महाराष्ट्राची सेवा करण्याची, असणाऱ्या विविध शहर मुंबई नवी मुंबईची मार्गदर्शन करण्याची जी संधी संत सावता मंडळाला जी दिली ऐरोलीमध्ये, प्रथमतः मी स्वयंरोजगारांचं
कौतुक आणि अभिनंदन करतो. पण मी तुम्हाला एक सांगू इच्छितो का मुंबई शहरामध्ये <clears throat> माझ्या वयाच्या 12व्या वर्षी काम करायचं आणि शाळेत जायचं असं जीवन जे आमचं सुरुवात झाली. पण जीवन सुरुवात करत असताना भायखळा मार्केट, ज्याला 170 वर्षाची परंपरा आहे, जिथे बाबासाहेब आंबेडकरांचं लग्न झालेले, महात्मा फुले, सावरकर, लोकमान्य टिळक यांच्या पदस्पर्शाने पावन असलेली ही भूमी. पण ह्या भूमीवर झिरोतून विश्व तयार केलेली मंडळी म्हणजे उदाहरणार्थ काँग्रेसचे बीडी झुटे अण्णा होते, मुकुंदराव तुकोजी पाटील होते, त्यानंतर आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब जे मंत्री महोदय, यांची सुरुवात सुद्धा तिथूनच, फार झिरो मधून सुरुवात. पण हे करत असताना मुंबई शहरामध्ये जर कुठं काम मिळत नसेल तर ते काम भायखळा मार्केटमध्ये मिळायची 170 वर्षाच्या परंपरेमध्ये. कारण आलेला तरुण तिथे काही करायला तयार व्हायचा. गाव एका बाजूला असायचं, हमाली करायची तयारी, काम करायची तयारी, भाजी साफसफाई करून भरायची तयारी. पण याच्यामधून मिळणारा जो पैसा होता हा मुंबई शहरात कमवला आणि ग्रामीण भागामध्ये त्यांच्या प्रगत्या झाल्या. उदाहरणार्थ एक दोन थैल्या घेऊन माल घेऊन दादर मार्केटला जाणारे गस्पार जे नवरत्नाचे मालक, आज तिथूनच भायखळा मार्केटहून त्यांची सुरुवात झाली. आज ते पुढे आहेत. आज त्यांची चांगली चांगली हॉटेल, प्रगती अनेक उद्योगामध्ये एक ताजं उदाहरण. आणि आमच्यासारखे जे उदाहरण आमच्याकडे काय मुंबई शहरात नव्हतं, पण आम्ही तिथूनच सुरुवात झाली. आज मी तरुणांना सांगू इच्छितो का आता बार सारखं सांगितलं जातंय का हे परप्रांतीय हे करतात ते करतात, पण मी सांगतो ह्या प्रांताच्या तरुणाने प्रत्येक कामामध्ये भाग घेतला पाहिजे. भाजी विकणं अवघड गोष्ट नाही. 5 डाग जर घेतले तर 5 डागामध्ये 1000 रुपये मिळतील, 30,000 महिना मिळेल. आणि ते करता करता तो लाख रुपयापर्यंत जातो, लाखातून 10 लाखात बी जातो. पण ते करण्याची वृत्ती पाहिजे. आता वृत्ती पाहिजे म्हणजे काय पाहिजे का आलेला शेतकऱ्याचा माल तो योग्य दरात विकला गेला पाहिजे, त्याला योग्य पैसे दिले पाहिजे, उधारी जमा केली पाहिजे. त्यानंतर असणारा हा तरुण वर्ग शिकला सावरलेला हवा सप्लाय, जसं म्हणतात मुंबई शहरामध्ये military, navy, police camp, traffic camp, hotel, hospital, beggar home, children home, nursing home, blind home, party, wedding party, shooting, shipping. आता तुम्ही म्हणा शूटिंग सांगता, शूटिंग मध्ये भाजी मार्केट लावायला लागतं आणि ते शूटिंग झाली का ती भाजी आम्हाला विकून द्यावी लागते, त्यात बी आम्हाला पैसे मिळतात. पण ते करायची कॅपॅसिटी पाहिजे. आज सलून बद्दल सांगितलं गेलं, कालच मी आपला सर माझ्या मुलाला बोललो का सलून काढलं तर आपला फायदा होईल. म्हणजे कसं काय, तर मी बोललो एक कटिंग जर केली तर 100 रुपये मिळतात आणि एक दाढी केली तर 50 रुपये मिळतात आणि सजावट केली तर 1200 मिळतात. आणि एक कारागीर 8 ते 10 हजार रुपये कमवतो, पण याच्यामध्ये जास्त करून परप्रांतीय. पण मुंबईतला किंवा महाराष्ट्रातला मराठी माणूस या गोष्टीला डेअरिंग करत नाही. डेअरिंग केली पाहिजे. काय लाज काय आहे त्याच्यामध्ये?
जर एखाद्याची कटिंग करायची आणि दाढी करायची, आता पार्लर मध्ये सुद्धा लेडीज मुली सुद्धा त्या दाढी केस कापतात आणि जे काही सेवा करतात शेवट त्या प्रपांती. पण आपल्या मुली फार क्वचित कमी, मुलं क्वचित कमी, पण यात यायला पाहिजे. हॉटेल व्यवसाय काय, कॅन्टीन मध्ये काय पहिलं म्हणजे तुम्हाला पहिली भांडी धुता आली पाहिजे, दुसरं म्हणजे तुम्हाला भाजी कापता आली पाहिजे, तिसरं म्हणजे किती मसाला वापरायचा आणि काय करायचं ते कळलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही होता शेठ, मग एका हाती अरे बोले पावभाजी खायची ना तर अशा अशा जागी चला, बोले विठ्ठल कामत पावभाजी. आपण विठ्ठल कामतांनी हे सगळं केलेलं आहे. आणि आम्ही सुद्धा आमचे वडील आज आमची 4, चौथी पाचवी पिढी का आम्ही भाजी विकतो, पण आमच्यामध्ये क्रेडिट दिली जाते. 1 महिना 1.5 महिना या हॉटेलिंग आहे, जे जी नावं घेतली गिरायकांची ते आम्हाला रोकड पेमेंट नाही देत. आणि बाकीचं तुम्ही सांगितलं स्वयंरोजगार, आता सलून सांगितलं रोकड काम झालं, उलट आमचे 50 रुपये जास्त. भाजीवाला भाजी भरून देतो, गाडी भरून देतो, नो बक्षीस नो कुछ. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत या आपण अंमलात आणल्या पाहिजे. असणारे हे जे सरकारी मंत्री महोदय मंडळ आहे त्यांचा सपोर्ट घेतला पाहिजे. तर ते पैसे घेताना तुम्हाला ऍडव्हान्स घेतात हॉटेल बुकिंग, हॉटेलमध्ये जर काय पार्टी करायची असेल आणि भाजीवाल्याला किती तर 2 महिने 1.5 महिने आणि हा माणूस संपतो, पण आज संपणार नाही या स्वयंरोजगारात. याची सगळ्या तरुणांनी जर माहिती घेऊन प्रतिनिधींनी दिलेलं मार्गदर्शन त्याचा वापर केला तर मुंबईमधला मराठी तरुण ना उपाशी मरणार नाही, पैशावाला होईल, घरदार होईल आणि नक्कीच त्याचा प्रगती होईल, एवढंच मी सांगू इच्छितो. पुन्हा एकदा संत सावता भवन हॉलला आम्हाला ही सेवा करण्याची संधी दिली. माझ्याबरोबर अध्यक्ष महोदय सूर्यकांत थोरात आहेत, भुजबळ साहेब आहेत, जाधव आहेत, सगळे रोहित, सगळेजण आहेत. आता कसं आहे की ही संधी जी आहे ही संधी हे मंडळ ती संधी देत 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 इथपर्यंत आले. इथे बरेच बेरोजगार होते, पण या संत सावता मंडळांनी रोजगार बनवले, एवढंच सांगतो आणि थांबतो.
सर, आज या ठिकाणी संत सावता माळी मंडळाने स्वर्गीय संवेदना फाउंडेशनच्या वतीने स्वयंरोजगार मेळावा आयोजित करण्यात आला. आपण अध्यक्ष आहात आणि या मंडळाच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम सुद्धा वारंवार राबवले जातात. आज स्वयंरोजगाराच्या मेळाव्याच्या संदर्भात आपण तुम्ही काय सांगाल?
मी सूर्यकांत थोरात, अध्यक्ष, श्री संत सावतामाळी मंडळ ऐरोली. श्री संत सावतामाळी मंडळ ऐरोली नगर आणि सृजन संवेदना फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी स्वयंरोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. संत सावतामाळी मंडळ हे ऐरोली नगरातलं सामाजिक मंडळ आहे आणि या मंडळाचा नेहमीच उद्देश असतो की आपल्या समाजाचा विकास करायचा आणि आपल्या समाजाचा विकास करता करता इतर समाजांचा पण विकास झाला पाहिजे, असे उपक्रम हे मंडळ वर्षभर राबवत असतं आणि हेच या मंडळाचं ब्रीदवाक्य आहे. आणि हाच मनाशी खुणगाठ बांधून आम्ही निरनिराळे उपक्रम राबवत असतो आणि त्याचाच भाग म्हणजे आज या ठिकाणी स्वयंरोजगार मेळावा सर्व समाज बांधवांना उपयोगी पडेल असा स्वयंरोजगार मेळाव्याचं आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आपण समाजामध्ये पाहतो बेरोजगारी फार वाढत चाललेली आहे. प्रत्येकाला वाटतं मला नोकरी मिळाली पाहिजे, प्रत्येकाला वाटतं मला सरकारी नोकरी मिळाली पाहिजे, प्रत्येकाला वाटतं मला कंपनीमध्ये नोकरी मिळाली पाहिजे, परंतु कंपन्यांचं सरकारी नोकऱ्यांचं लिमिटेशन आहे. त्यामुळे सरकारने योजना काढलेली आहे की आपण प्रत्येक नागरिकाला त्याचं पोट उदरनिर्वाह व्हावा यासाठी स्वयंरोजगाराची निर्मिती करू. अशा प्रकारे सरकारने 10 महामंडळांची निर्मिती केली आहे. त्या माध्यमातून सरकार स्वयंरोजगार निर्माण करावा यासाठी सर्व तरुणांना प्रवृत्त करत आहे आणि तोच उद्देश या ठिकाणी आम्ही मनाशी गुणगाठ बांधून सर्व तरुण वर्ग या ठिकाणी आला पाहिजे, कोणकोणती विकास महामंडळ आहे त्यांची माहिती घेतली पाहिजे, त्यांच्यापासून कशा प्रकारे आपल्याला व्यवसाय निर्माण करता येईल, त्यांच्यावर कशी माहिती मिळेल, या ठिकाणी सर्व माहिती विकास महामंडळाच्या माध्यमातून देण्यात येतील. त्याचप्रमाणे कुठे कर्ज मिळेल, कर्जाचे व्याज किती असेल, कोणकोणते तुम्ही उपक्रम चालू करू शकतात, याची सर्व माहिती या ठिकाणी दिली जाईल, याची आम्ही सोय केली होती. आणि आजच्या या कार्यक्रमाला आपल्या नवी मुंबईचे शिल्पकार श्री गणेशजी नाईक साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे आपल्या सरकारच्या माध्यमातून कौशल्य, नाविन्यता आणि उद्योजकता विभागाचे मंत्री महोदय श्री भगतराव लोढा साहेब यांनी अतिशय उत्कृष्ट प्रकारे माहिती सांगितली. त्या ठिकाणी त्यांनी आवर्जून सांगितलं की आज जवळजवळ 400 ते 500 आपली ITI ची केंद्र आहेत आणि त्या ठिकाणी जवळ 1 लाखाच्या वर आपण नवीन त्या ठिकाणी शॉर्ट टर्म कोर्सेस चालू केले आहेत, त्याची माहिती त्यांनी उत्कृष्टपणे सांगितली. त्याचप्रमाणे नरेंद्र पाटील जे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष आहे, त्यांनी त्यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारे सर्व उपस्थित मुलांना मार्गदर्शन केलेलं आहे. अशा प्रकारे उद्देश हाच आहे की जास्तीत जास्त समाज बांधवांना म्हणा किंवा तरुणांना सरकार करत असलेल्या उपक्रमाची माहिती मिळाली पाहिजे आणि ती माहिती मिळण्याच्या उद्देशाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपण या ठिकाणी स्वयंरोजगार मेळावा उपस्थित केला. मोठ्या संख्येने नागरिक त्या ठिकाणी उपस्थित होते आणि चांगल्या प्रकारे माहिती त्या ठिकाणी दिली. पहिल्या मजल्यावर अशा प्रकारचा माहितीचा कार्यक्रम झाला आणि दुसऱ्या मजल्यावर आपण 10 विकास महामंडळांना उपस्थित केलं होतं आणि त्यांचे जे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते त्या ठिकाणी त्यांनी तरुणांना मार्गदर्शन केलं आणि करत आहेत. कोणत्या प्रकारे उद्योग तुम्ही करू शकता, कशा प्रकारे अर्थसहाय्य मिळेल, अशा प्रकारे सर्व माहिती मिळण्याचं आपण या ठिकाणी नियोजन केलं होतं आणि अशा प्रकारे उत्कृष्टपणे मेळाव्याचं आयोजन केलं. धन्यवाद.
रोहितजी, आज या ठिकाणी हा मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. जसं अध्यक्ष महोदयांनी सांगितले की विविध या ठिकाणी जे आलेले आहेत की ज्याच्या माध्यमातून ही माहिती मिळाली पाहिजे.
याचाच एक गाभा करून संत सावतामाळी जसं मी म्हटलं की विविध सामाजिक उपक्रम राबवतात, अशाच माध्यमातून या मंडळाच्या वतीने एक उपकेंद्र सुरू करण्याचा तुमचा संकल्प आहे का? कारण ही गोष्ट आज केली, आज एक दिवसाचा स्वयंरोजगार मेळावा होता, परंतु उद्यापासून जर एखाद्या युवकाला युवतीला जर माहिती पाहिजे असेल तर ती आपल्याकडे या ठिकाणी मोफत माहिती मिळू शकेल का? यासाठी काय प्रयत्न करणार आहात का?
नमस्कार, मी सचिव रोहित भुजबळ या संत सावतामाळी मंडळाचा. संत सावतामाळी मंडळ हे गेले 30 ते 32 वर्ष सामाजिक सेवामधून काम करत आहे. आमचे आदरणीय कैलासवासी गोविंद भास्कर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे किरण भाई आमचे आहेत, आमचे सूर्यकांत थोरात काका अध्यक्ष असतील, ही पूर्ण टीम हे गेले 30 वर्षापासून काम करते, बरोबर. आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे खरंच काळाची गरज आहे, तरुणांनी पुढे येऊन काम करायला पाहिजे. रोजगाराची संधी उपलब्ध नाही. आजकाल तुम्ही बघताय की जॉब हे कमी, सरकारी जॉब असतील ते कमी होत चाललेले आहेत. छोटा मोठा धंदा केला पाहिजे, त्यासाठी अर्थसहाय्य हे सरकार करत आहे. विविध प्रकारची महामंडळ तुम्ही आज झालेली बघताय, तुम्ही आलेली आहे. संत सावतामाळी मंडळ हा मानस आहे की भविष्यामध्ये अशा ह्या उपक्रमाची काळाची गरज आहे. तर खरंच आमचं मंडळ हे कार्य करण्यासाठी प्रयत्नशील असेल आणि आम्ही तो विचार करू, नक्कीच आम्ही हा विचार करू, जेणेकरून तरुण तरुण पण पुढे येतील. तर असं नाही की माळी समाज, सर्व समाजाच्या लोकांना फायदा झाला पाहिजे, हा आमचा मानस नक्कीच असेल.
या ठिकाणी संत सावता माळी मंडळाच्या माध्यमातून वधूवर सूचक मेळावा घेता एक मंडळ आहे. असंख्य युवक युवती या ठिकाणी नोंदणी करतात. आपण मेळावा दरवर्षी 2 वेळा या ठिकाणी करतात. याचप्रमाणे युवक असतात, युवती असतात, नोकरी असते, व्यवसाय असतात, सगळे काय सांगत असतात, परंतु काही युवकांना नोकरी नसते, व्यवसाय असतो परंतु त्या प्रमाणात त्यांची डेव्हलपमेंट होत नाही, नोकरी असते ती सुद्धा कमी पगाराची असते. अशा वेळेला हा जो आज तुम्ही उपक्रम राबवत आहे तो गाभा पकडून त्यावेळेला तुम्ही याच युवकांना काय अडचणी असतील तर त्या दूर करण्याचा तुम्ही वधूवर सूचक मंडळाच्या माध्यमातून करणार आहात का?
मी संत सावतामाळी मंडळ ऐरोली याचा व्यवस्थापक म्हणून संपत जाधव बोलतो मी. त्याच्यामध्ये वधूवर केंद्र हे आज 35 वर्ष झाले चालवतो आपण. तर त्याच्यामध्ये प्रत्येक शिक्षण घेतलेले मुलं मुली, पदवीधर मुलं मुली त्यांना आमच्या पद्धतीनं जे सहकार्य करता ते करतो. परत आपली वेबसाईट बी आहे आणि याच्यामध्ये जोपर्यंत पालकांचे मतं बदली होत नाहीत तोपर्यंत मुलांचं लग्न ठरणं फार अवघड झालेलं आहे. पालकांचे मतं बदली होणं गरजेचं आहे. आणि आता कसं आहे, मुलीला पगार किती आहे एवढा, मग मुलाला किती आहे एवढा पाहिजे, तर हा मतभेद आहे ना तो कमी कंप्लीट बंद झाला पाहिजे. आणि पत्रिका बघतात आणि लग्न जुळत नाही म्हणतात. परत त्याच्यानंतर इथं येणारे वधूवरांना आमच्या इथं फॉर्म भरले जातात, 4 बाय 6 इंचाचा फोटो असतो तो दिला जातो. ऑनलाईन जे रजिस्ट्रेशन करतात तर ते फोटो देत नाहीत. आम्ही 10 वेळा फोन केला, 5 वेळा केला फोन तरी ते रिप्लाय देत नाहीत. मुलीला वेळ नाही, मुलाला वेळ नाही. संडेला मुलांना इथं यायला आम्ही सांगतो की बाबा तुम्ही संडेला इथं या, इथं आल्यानंतर तुम्हाला जी काही योग्य माहिती वाटेल ते आम्हाला दाखवा, आम्ही त्यांना सहकार्य करू. मुलांना किंवा त्या पालकांना आम्ही कॉन्टॅक्ट करून देऊ. पण मुलं यायला मागत नाहीत, मुली यायला मागत नाहीत. आणि अशा प्रकारे आम्ही तरी सुद्धा आम्ही दर मेळाव्यामध्ये जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करतो. आणि पहिल्या ह्याच्यामध्ये परिचय झाल्यानंतर दुसऱ्या ह्याच्यामध्ये दुसऱ्या सत्रामध्ये तिथं पालक कोणी नसतात, फक्त वधू आणि वर असतात आणि त्याच्यामध्ये त्यांना बॅच दिलेले असतात. त्याप्रमाणे ते जी मुलं आपली माहिती देतील तर त्याप्रमाणे ते फक्त लक्षात ठेवून त्यांनी त्यांना भेटण्यासाठी आम्ही संधी देतो. ते भेटल्यानंतर त्यांना माहीत पडतं आपला जोडीदार कसा असावा. त्या संदर्भात प्रत्येकाला बोलायला आम्ही एक 5 मिनिटं वेळ देतो. त्याच्यातून स्वतःचं मत आपण एकमेकाला शेअर करू शकतो. अशा पद्धतीने
श्री संत सावतामाळी मंडळाचा 38वा माळी समाजाचा वधूवर मेळावा येत्या रविवारी 9 नोव्हेंबर दुपारी 12 वाजता संत सावतामाळी भवनात होणार आहे. तरी सर्व संत सावता भवनातले सर्व माळी समाजाच्या या युवक युवतींनी ज्यांचं लग्न करायचं आहे त्यांना सुवर्ण संधी आहे. ते विविध प्रकारचे इंजिनियर, जे डॉक्टर, जे शैक्षणिक त्यांची पात्रता आहे त्या सर्वांसाठी उपलब्ध मी संधी केलेली आहे. तर या सर्व संधीचा त्यांनी वधूवर मेळाव्याचा त्यांनी फायदा घ्यायचा आहे, एवढंच मी या माध्यमातून सांगेन.
संत सावतामाळी मंडळ ऐरोली इथे संत सावतामाळी मंडळ ऐरोली आणि सृजन
संवेदना
संवेदना फाउंडेशन यांच्या वतीने स्वयंरोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. ह्या मेळाव्यामध्ये आम्ही बरेचसे काउंटर आम्ही व्हिजिट पण केले आणि त्या काउंटरमध्ये आम्हाला असं आढळलं की आपण स्वतःहून आपल्या आज समाजामध्ये बघतो की सगळेजण नोकरीच्या मागे लागलेले आहेत. शिक्षणामधून जे आपण पारंपरिक शिक्षण घेतो, BSc, BCom वगैरे, आणि सगळेजण नोकरी आता सगळ्यांनाच उपलब्ध असेल असं नाही, पण आपण आपला इतिहास आहे किंवा आपली परंपरा आहे की ज्या पद्धतीने आपण छोटे जे काही व्यवसाय असतात, जसं तुम्ही ब्युटी पार्लर आहे, जसे तुमचं एखादं फुटपाथवर आपण नाश्ता वगैरे जसं प्रोव्हाइड केला जातो, किंवा टेलरिंग व्यवसाय आहे तुमचा, कुंभाराचा व्यवसाय आहे, तर हा फक्त त्या समाजापुरता व्यवसाय मर्यादित राहिलेला नाहीये. तर तो त्याच्यासाठी तुम्ही तो स्किल लेवल आजकालच्या प्रत्येक तरुण पिढीला आपल्याला तो पास ऑन करायचा आहे. तर या स्वयंरोजगाराचा लाभ सगळ्या आजकालच्या पिढीने घ्यावा, सगळ्या मुलांनी घ्यावा. आणि कोणतंही काम हे कमी दर्जाचं नसतं. त्या कामासाठी तुम्हाला पुढे येऊन कोणत्याही कामाला लाजायचं नाहीये. कोणतंही काम करताना तुम्हाला आळस आला नाही पाहिजे. जे काम तुम्ही स्वतः स्वयं स्वफूर्तीने केलं तर तुमचा आपला समाज घडणार आहे, पुढे संयोगाने आपला भारतही पुढे जाणार आहे. तर या उद्देशाने हा रोजगार हा मेळावा या ठिकाणी आयोजित केला होता. तर संत सावतामाळी मंडळ अशा प्रकारे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत असते आणि ह्या मेळाव्याचा सगळ्या तरुणांनी लाभ घ्यावा अशी मी विनंती करते.
नमस्कार, मी चंद्रकांत पवार, सृजन संवेदना फाउंडेशनचा अध्यक्ष आणि माझ्या आजूबाजूला माझे सर्व सहकारी, त्याचबरोबर संत सावता माळीचे अध्यक्ष जे आहेत थोरात साहेब, त्यांच्याबरोबर मी आज ह्या रोजगार मेळाव्यात आलो आहे. सृजन संवेदना फाउंडेशन याची थोडक्यात ओळख समजायची जर झाली तर सृजन ह्या शब्दाचा अर्थ आपण लक्षात घेतला पाहिजे. सृजन ह्या शब्दाचा अर्थ असा आहे, सुरू म्हणजे सृष्टी. ही जी सृष्टी आहे, जी वसुंधरा आपण ज्याला म्हणतो, की ह्या वसुंधरेला आपण पितृभू, मातृभू, पुण्यभू आणि आपल्या धर्मामध्ये वसुधैव कुटुंबकम ही आपली जी कल्पना आहे, या सृष्टीच्या जतनासाठी आपल्या पूर्वजांनी आणि आपण प्रयत्न करावा, याच्या जनजागरणसाठी सृजन या सुरू ह्या शब्दाचा अर्थ घेऊन समाजामध्ये जागरण करण्याचं काम करते. ज, त्याचा दुसरा शब्द जो आहे ज, ज म्हणजे जरा. जरा म्हणजे जराजर अवस्थेत जो समाज आहे, समाज घटक म्हणजे वृद्ध जो समाज आहे, जो वृद्ध समाज म्हणजे ज्याला सुरक्षेची गरज लागते किंवा सेवेची गरज लागते, मग त्या गरजूंना आम्ही आमच्या फाउंडेशन मार्फत त्यांना जे काही फिजिकल ॲक्टिव्हिटीज किंवा दवा किंवा इतर सुरक्षाविषयक किंवा सायबर क्राईम किंवा इतर ज्या काही ज्या त्यांच्याबरोबर जे काही घडतात चांगल्या गोष्टीसाठी आम्ही तो प्रयत्न करतो असतो. तिसरा न, न म्हणजे नवनिर्माण, म्हणजे ह्या सृष्टीचा नवनिर्माण करण्यासाठी जी पुढची भविष्यातली जी पिढी आहे ती त्याचा आधार घेऊन जसा आज स्वयंरोजगार मेळावा आम्ही आयोजित केला, ह्याचा उद्देश हाच आहे की आपली जी नवीन पिढी आहे त्यांनी स्वयंरोजगार करावा आणि स्वयंरोजगार करून आपल्या पायावरती उभे राहून आपण एक उद्योजक बनलं पाहिजे, समर्थ नागरिक बनलं पाहिजे, बलशाली आदर्श नागरिक बनण्यासाठी जे काही आवश्यक आहे ते गुण त्याच्यात आले पाहिजे, ही एक मनोमन इच्छा घेऊन सृजन फाउंडेशन कार्यरत आहे. सृजन फाउंडेशन गेल्या एक वर्षापासून हे काम करत आहे आणि पुढेही आम्ही नवनवीन उपक्रम संधी ह्या करून आम्ही करू. धन्यवाद.
आज संत सावतामाळी मंडळ आणि सृजन संवेदन फाउंडेशन यांच्यातर्फे स्वयंरोजगार हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि तो कार्यक्रम मी स्वतः अटेंड केला. हा कार्यक्रम अटेंड केल्यानंतर मला हे जाणवलं की आजचा जो युवक आहे तो फक्त नोकरीच्या मागे पळत आहे, तर स्वयंरोजगार गव्हर्नमेंटने एवढ्या चांगल्या ज्या स्कीम लॉन्च केलेल्या आहेत त्याचा प्रत्येक युवकाने फायदा घ्यावा असं मला वाटतं आणि नोकरीच्या मागे न धावता स्वयंरोजगाराकडे थोडासा युवकांचा कल असला पाहिजे हे इथं आल्यानंतर मला कळालं आणि ह्या सर्व संधीचा सर्व युवकांनी फायदा घ्यावा. आता मी इथे जेव्हा आले तेव्हा यामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक योजना, संत रोहिदास कर्मचारी विकास योजना, शामराव पेजे कोकण व इतर मागास वर्गीय योजना अशा सर्व योजना होत्या, तर युवकांनी त्याचा फायदा घ्यावा आणि फक्त नोकरीच्या मागे न लागता ह्या संधीचा फायदा घ्यावा असं मला वाटतं.
Bureau report, Prabodhandisha News, Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.